हे पहा मैत्रिणींनो, अशा प्रकारे हा पालक बांधावा लागतो. तर तुम्ही पाहू शकता अशी सुंदर अशी ही पालक भाजी आहे आणि इतकं सुंदर आहे ना की बस असं वाटतं लगेच असं तिच्यावर मन जाईन अशा प्रकारची भाजी आहे. तर तुम्ही पाहू शकता असे बंद धरावं लागतात याच्यामध्ये. इकडे पहा तुम्ही, आणि हे अशा प्रकारे बांधायची. पहा तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला हे मार्केटमध्ये मिळते. बंद करा. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला सर्व गड्ड्या, अशा गड्ड्या तीनशे गड्ड्या बांधतात. तर मग समजा जेव आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण नेऊ शकतो मार्केटला, कारण इथं जवळ मार्केट असल्यामुळे कितीही म्हणजे पालक घेऊन गेलं तरी तो विकतोच. असं म्हणजे असं नाही की विकत नाही. तर हे पहा, अशा प्रकारे हे बंद घेतात आणि असं अशी ही बांधायची असते. माझ्यापेक्षा दुसऱ्या बायका स्पीडने बांधतात, मला एवढा येत नाही स्पीडने बांधता, कारण माझ्या माहेरी हे नाहीये, हे फक्त इकडं सासरी दिलं इकडंच आहे. पण इतका सुंदर पालक आहे ना, खूपच छान. असा पालक तर पुण्याला एकदा पण मिळणार नाही, कारण खूप लुचपुचा झालेला असतो. कारण तो इथून न्यायचा, तिथपर्यंत जायचा, परत मार्केटमध्ये न्यायचा, तिथं जायचा, मग ती पालक तसा राहत नाही. तुम्ही पाहू शकता अशा तीनशे चारशे गड्ड्या, पाचशे गड्ड्या कितीही तुम्ही काढू शकता. जेवढा काढू आपण तेवढा विकतो. आणि पावसाळ्यात तर खूप अंग भरून जातं. पाऊस चालू आहे, सगळं खुरप्याला चिखल लागतो.
शेतकरी लोकांची बामन परेशानी.
हे पहा, इतकी परेशानी असते, एवढ्या चिखलामध्ये असा बांधावा लागतो. आणि असा बांधल्याच्या नंतर त्या गड्ड्या घेऊन जायच्या, धुवायच्या आणि नंतर तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या. तरीही लोक पाहिजे तितका भाव देत नाही. आणि जे मार्केट म्हणजे जे व्यापारी लोक आहेत त्यांना पंधरा वीस रुपये देणार.
नाही रे दुर्योधन, मी तर डोकं पागल झालं झालं तो डोकं.
पागल करायची मग आली.
ती व्हिडिओ जाईन तिच्या.
हम्म. मग पैसा यायला लागले एकदा. बरं.
बोलू नका तुम्ही, तिचा व्हिडिओ कट होईल ना.
कट.
करा कट. शकता अशा प्रकारे चिखलामध्ये बांधतात. हे पहा, अशा प्रकारे मोजून तो घेऊन जायचा आणि नंतर हा धुवून काढायचा हौदावर. चार चारनी गड्ड्या मोजतात. तीन
शेंडी आतमध्ये कर ना.
तीन तीन
शेंडी आतमध्ये कर असं.
चार पाच सहा
जवळ बाहेर काढ बा.
सात
मग दाब ना.
आठ नऊ
दाब खाली दाब ना.
नऊ दहा अकरा आणि हे बारा
बारा. अजून एक अंडा, एक अंडा टाक अजून.
अजून एक गंड्या लागत. राहून दे, तुला नाही वजनी जायचं, राहून दे.
बारा
जाईन का तुला?
वजनी जायचं.
बारा. हे अशा प्रकारे मोजतात, तुम्ही पाहू शकता. हे तेरा गंड्याचं माप आहे.
पन्नास.
तेरा गंड म्हणजे तेरा याने चार चार गड्ड्याच्या तेरा तेरा वेळेस मोजलं तर पन्नास पालक होतो. तर अशा प्रकारे हा अशा प्रकारे आता इथपर्यंत पोहोच झालेला आहे आणि ह्या हौदामध्ये असा भिजू घातलेला आहे. अशा प्रकारे हा सगळा पालक धुवून काढायचा आणि नंतर आपल्याला वझं रचायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे भिजू घालतात आणि किती सुंदर असा हा पालक आहे. पण आपल्यापर्यंत येऊस तर त्याचे हाल खूप बेकार होते. तर तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, अशा प्रकारे धुवायचा. आणि पावसाळ्यामध्ये जास्त म्हणजे जास्त मेहनतीचं काम आहे. असं उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये जास्त असं चिखल राहत नाही भाजीला, त्यामुळे जास्त त्रास होत नाही. पण पावसाळ्यामध्ये जास्त चिखल येतो, त्यामुळे जास्त परेशानी होती. आणि पाऊसही चालू असतो. कधी कधी पावसात पालक काढावा लागतो, कारण त्याला ठेवून पण जमत नाही, कारण तो खराब व्हायची भीती असते. त्यासाठी पावसात सुद्धा हा पालक काढतात.
ते.
निघलेली आहे आणि हा सकाळपर्यंत मार्केटमध्ये जायला तयार झालेला. इथं लगेच मिनटं सुरू होते, एक मिनटं सेकंद.
इकडे का?
पावसाळ्यामध्ये खूप मेहनत करावी लागते शेतकऱ्यांना, पाहू शकता तुम्ही. हे पहा, असा धुवून धुवून मस्त ठेवलेला आहे. हे पहा, तिकडे तिकडली साईड तिकडे ठेवलेली आहे आणि इकडली साईड इकडे ठेवलेली आहे. आणि हा घमिल्यामधला पालक आता आपल्याला परत हा भिजू घालायचा. हा धुवून झाला की तोपर्यंत त्याची माती सगळी खाली जाते आणि नंतर माती खाली गेल्यावर इझिली तो निघतो. त्यासाठी तो थोडा भिजत घा ठेवायचा आहे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये टाकला की ते माती अशी मोकळी होते. हे पहा, अशा प्रकारे सगळं पाला एका साईडला केलेला आहे. आणि आता ह्या गड्ड्या पहा तुम्ही कशा टाकताय, अशा प्रकारे टाकायच्या, म्हणजे त्या गड्डीमधली माती जी आहे ती खाली ॲटोमॅटिकली खाली जाऊन बसते. पहा किती सुंदर टाकायची पण टॅक्ट आहे, मोजायची पण टॅक्ट आहे आणि सगळ्याच गोष्टीची टॅक्ट आहे शेतकऱ्यांकडे. फायनली तुमच्यापर्यंत माल एकदम व्यवस्थित आणि फ्रेश पोहोचवायची जिम्मेदारी फक्त शेतकरीच घेऊ शकतो आणि सगळा ओरिजिनल, काहीही डुप्लिकेट नाही. दुसरीकडे तुम्ही मॉलमध्ये जाल, डीमार्टमध्ये जाल, तिथे तरी डुप्लिकेटपणा येईल, पण शेतकऱ्यांकडे डुप्लिकेटपणा नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता कसं हा सुंदर पाण्यामध्ये पण पाण्याचा हौद पण स्वच्छ धुतात आणि नंतरच पा म्हणजे पा धुण्यासाठी म्हणजे पालक धुण्यासाठी तयार करतात. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सगळं फ्रेश झालं पाहिजे.
हे पाहू शकता किती पालक आहे, हे सगळं पालक आहे आणि इकडे सगळं पालकाची शेती करतात, कारण जवळ मार्केट असल्यामुळे पालक, शेपू, कोथिंबीर, सर्व पालेभाज्या म्हणजे ते म्हणजे छोटे छोटं म्हणजे हे लगेच जवळ मार्केट असल्यामुळे ताजा पैसा आहे, त्यामुळं जास्त करून इथे भाजीपाल्याचाच हे करतात, म्हणजे माल काढतात, जास्त नाही. फक्त पावसाळ्यामध्येच अवांतर पीक घेतात, नाहीतर जे हे छोटे शेतकरी आहेत ते म्हणजे ते असाच भाजीपाल्यांचाच हे करतात. तर तुम्ही पाहू शकता पालकही किती मोठा आहे, जवळपास तो एकर एकरभर पालक आहे. आणि हा पालक बघा तुम्ही कशा प्रकारे, म्हणजे रोजची त्यांची मेहनत हीच आहे की मा म्हणजे सकाळी आत्तापर्यंत सगळं भाजी काढायची, धुवायची, वजं रचायचं आणि सकाळी मार्केटमध्ये घेऊन जायचं. मार्केटमध्ये गे गेल्याच्या नंतर तो विकायचा आणि परत संध्याकाळी चार वाजता भा वजं काढायला लागायचं. तर चार ते सहापर्यंत, सहा सात वाजतात, संपूर्ण होऊपर्यंत सात तरी वाजतात कधी कधी. आणि पाऊस असला तरीही पावसामध्ये सुद्धा काढतात, कारण जास्त पाऊस आल्यावर बी पूर्ण पालक खराब होतो आणि लवकर लागून सुद्धा जमत नाही, कारण तो लगेच सुकल्या जातो. त्यामुळे तो चार चारच्या नंतरच पालक काढायला सुरुवात करतात. पावसाळ्यात थोडं शिरळ असलं तर करतात लवकर, पण असं एनी टाईम तर चारच्या पुढेच करतात.
आला काढतो त्यांना.
हा अशा प्रकारे आपल्याला सर्व पालक असा रचून घ्यायचा आहे. आणि हे शंभर शंभरचे असे गठ्ठे बांधलेले आहेत, कारण उचलायला सोपे जातात, त्यासाठी शंभरचा गठ्ठा बांधतात. आणि अशा प्रकारे हे साडीच्या याच्यामध्ये बांधतात आणि हे कापड परत वापस येत नाही, असंच गठ्ठा घेऊन जातात. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा, हा शंभर असा हा पालक जुड्या आहेत. आणि हा सकाळी काळ खोलल्यावर इतका सुंदर निघतो ना, एकदम फ्रेश माल असा दिसतो. तर तुम्ही पाहू पाहू शकता की अशा प्रकारे आपली पूर्ण म्हणजे पूर्ण पालकाचं हे तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि नंतर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.